मध्य प्रदेशातील उज्जैन येथील एका चौथीच्या विद्यार्थिनीला police विभागात नोकरी मिळाली आहे. ही मुलगी फक्त 8 वर्षाची असून या मुलीच्या वडिलांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. या मुलीचे वडील police विभागात काम करायचे. या छोट्या मुलीने त्यांच्या वडिलांच्या जागी नोकरीसाठी अर्ज केला. एसपीनेही अवघ्या 30 मिनिटात मुलींचा अर्ज स्वीकारला. एवढेच नाही तर त्यांनी तिला नोकरीसाठी जॉईनिंग लेटरही दिले. तर मित्रांनो, ही संपूर्ण घटना काय आहे हे जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातील उज्जैन येथील महाकाल police स्टेशनमध्ये तैनात असलेले हेड कॉन्स्टेबल रघुवंशी देवेंद्र सिंह, कॉन्स्टेबल क्रमांक 98 यांचे 17 मे 2025 रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने अचानक निधन झाले. रघुवंशी देवेंद्र सिंह यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबांना भेटण्यासाठी SP Pradeep Sharma गेले होते. देवेंद्र सिंह रघुवंशी यांची 8 वर्षाची मुलगी इच्छा रघुवंशी यांनी तिच्या वडिलांच्या जागी बाल कॉन्स्टेबलची अर्ज केला होता. उज्जैनचे SP Pradeep Sharma यांनी 8 वर्षाची मुलगी इच्छा रघुवंशी यांचा अर्ज अवघ्या 30 मिनिटात स्वीकारला आणि इच्छाला बाल कॉन्स्टेबल बनविले. इच्छा रघुवंशी ही दिवंगत हेड कॉन्स्टेबल देवेंद्र सिंह रघुवंशी यांची एकुलती एक मुलगी आहे, म्हणूनच तिला ही नियुक्ती देण्यात आलेली आहे. 8 वर्षाची इच्छा रघुवंशी सध्या सेंट मेरी स्कूलमध्ये शिकत आहे. एखाद्या police कर्मचाऱ्याचा अकाली मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी अल्पवयीन मुलांना बालरक्षक बनविले जाते. ही मुले 18 वर्षापर्यंत अभ्यासासोबतच विभागासाठी लहान मोठी कामे करतात. त्यांना police शिस्त आणि विभागाची संपूर्ण प्रक्रिया समजावून सांगितले जाते. बालवयात त्यांना लहान मोठी कामे दिली जातात आणि नंतर त्यांचे काम 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लगेच सुरू होते. या अल्पवयीन मुलांना बालरक्षक बनविण्यामागील मुख्य उद्देश म्हणजे कुटुंब प्रमुखाच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देता येते आणि संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह करता येतो. SP Pradeep Sharma म्हणाले की बालरक्षकांच्या नियुक्तीची प्रकरणे लवकरात लवकर सोडवणे हे माझे प्राधान्य आहे. इच्छा रघुवंशी यांच्यापूर्वी सुद्धा इतर बालरक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. एखाद्या police कर्मचाऱ्याचा अचानक मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरते. घरातील कर्ता पुरुष गेल्यामुळे घरातील आर्थिक प्रश्न उद्भवतो. त्यामुळे अशा परिस्थितीत आमचे एकमेव उद्दिष्ट म्हणजे कुटुंबातील एखाद्या सदस्याला लवकरात लवकर नोकरी मिळावी आणि त्यांना भेडसावणाऱ्या संकटावर मात करता यावी.
SP Pradeep Sharma यांनी पुढे बोलताना म्हणाले की, दिवंगत कॉन्स्टेबल देवेंद्र सिंह रघुवंशी यांची 8 वर्षाची मुलगी इच्छा रघुवंशी यांनी बालरक्षक म्हणून अर्ज केल्यानंतर अवघ्या 30 मिनिटात तात्काळ आदेश जारी केले. इच्छा सध्या 8 वर्षाची आहे आणि ती चौथीत शिकते, तरीही तिचे नाव police कर्मचाऱ्यांच्या यादीत नोंदले गेले आहे. police नियमानुसार ती 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर कायमस्वरूपी कॉन्स्टेबल बनू शकेल. इच्छाला मिळणाऱ्या पगाराची माहिती देताना अधिकाऱ्यांनी सांगितले की, बाल कॉन्स्टेबलला नवीन कॉन्स्टेबलच्या पगाराच्या निम्मे वेतन मिळते. या नियमानुसार इच्छा रघुवंशीला दरमहा 15,113 रुपये पगार मिळेल. तसेच तिला महिन्यातून एकदा police स्टेशनमध्ये येऊन स्वाक्षरी करावी लागेल आणि या काळात तिच्या शिक्षणाशी संबंधित माहिती देखील वेळोवेळी घेतली जाईल. आणि 10 वर्षानंतर जेव्हा इच्छा 18 वर्षाची होईल, 10वी उत्तीर्ण होईल, तेव्हा ती कायमस्वरूपी कॉन्स्टेबल बनू शकेल. या काळात तिच्या आईला तिच्या वडिलांचे पेन्शन मिळत राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे दिवंगत हेड कॉन्स्टेबल देवेंद्र सिंह रघुवंशी यांचा हृदयविकाराने मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या जागेवर त्यांची 8 वर्षाची मुलगी इच्छा रघुवंशी याला बालरक्षक म्हणून नियुक्ती केली गेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.